नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत रक्षाबंधनचे महत्त्व, रक्षाबंधन कोणत्या दिवशी साजरी करावी, रक्षाबंधन कशी साजरी करावी, त्याचबरोबर रक्षाबंधन दिवशी भद्राकाळ आहे तर राखी कोणत्या शुभ मुहूर्तावर बांधावी, राखी बांधताना कोणकोणते नियम पाळावेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन होय. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या हातात राखी बांधते आणि त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करते. भाऊसुद्धा बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करत असतो. या दिवशी घरात गोडधोड बनवलं जातं. यंदा कधी आहे रक्षाबंधन, मुहूर्त काय, त्याचबरोबर राखी बांधताना कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे याविषयीची माहिती पाहूयात. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी केली जाते. हा बहीण भावाचा सण आहे. या निमित्ताने बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, भावाला ओवाळते, नंतर त्याला मिठाई किंवा पेढासुद्धा भरवते. यावेळी बहीण भावाच्या सुखी जीवनाची आणि दीर्घायुष्याची कामना करते. राखी हे एक प्रकारचे सुरक्षा कवच असते. भावाने संरक्षण करण्यासाठी बहीण त्याला राखी बांधते. पण आता जमाना बदललेला आहे. बहीण सुद्धा भावाचं संरक्षण करते, त्याचं संगोपन करते, त्याच्याबद्दल निर्णय घेताना दिसत असते व त्याला चांगला सल्ला सुद्धा देते. बहिणीने राखी बांधल्यानंतर भाऊ तिला भेटवस्तू देतो. यंदा रक्षाबंधन कधी व मुहूर्त काय याविषयीची माहिती पाहूया. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजे 19 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी रक्षाबंधन आहे. सोमवारी सकाळी 3:04 मुहूर्त सुरू होईल, तर रात्री 11:55 असेल. शास्त्रानुसार कोणताही उत्सव उदयतिथीच्या हिशोबाने केला जातो. यामुळे यावर्षी रक्षाबंधन 19 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पाहूया. रक्षाबंधनचा मुहूर्त दुपारी 1:30 नंतर असणार आहे. तो रात्री 9:08 असणार आहे. या शुभमुहूर्ताचा कालावधी 7 तास 38 मिनिट असणार आहे. रक्षाबंधनसाठी दुसरा मुहूर्त जाणून घेऊया. दुपारी 1:43 ते सायंकाळी 4:20 शुभमुहूर्त असणार आहे. राखी बांधण्याचा प्रदोष काळाचा मुहूर्त जाणून घेऊया. सायंकाळी 6:56 ते रात्री 9:08 असणार आहे.
रक्षाबंधन भद्रामुख सकाळी 10:53 सुरू होईल ते दुपारी 12:37 असणार आहे. रक्षाबंधन भद्रा शेपूट सकाळी 9:51 ते सकाळीच 10:53 असणार आहे. रक्षाबंधन भद्रा अंतिम वेळ दुपारी 1:30 असणार आहे. यासाठी राखी 1:30 नंतरच आपणास बांधायची आहे. रक्षाबंधनच्या दिवशी आरतीच्या ताटामध्ये चंदन अवश्य ठेवा. धार्मिक मान्यतेनुसार चंदन पवित्र मानलं जातं. आपल्या भावाच्या सुखी आयुष्यासाठी थाळीमध्ये चंदन अवश्य ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर आरतीच्या ताटात कुंकू, अक्षता व दही सुद्धा ठेवावी. तर मंडळी, दही हे शुक्रग्रहाचे प्रतीक आहे. शुक्रग्रह हे धनसंपत्ती व ऐश्वर्याचे कारक आहेत. यासाठी आपल्या भावाला व आपल्याला धनसमृद्धी प्राप्त व्हावी यासाठी आरतीच्या ताटात दही अवश्य ठेवा. आरतीच्या ताटामध्ये कुंकू आणि अक्षता ठेवल्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. रक्षाबंधनच्या पवित्र दिनी थाळीत दिवा जरूर ठेवावा, त्यामुळे बहीण भावाचे प्रेम पवित्र राहते. याशिवाय थाळीत मिठाई व पेढा सुद्धा ठेवावा. तर मंडळी, रक्षाबंधनचे महत्त्व आपण पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून भाऊ मानलं होतं. या दिवशी बहीण भावाच्या हातात संरक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते. तर भाऊसुद्धा हे रक्षासूत्र बांधल्यानंतर बहिणीचं संरक्षण करण्याचा संकल्प करतो. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भद्रा कोण आहे व भद्रा काळात राखी का बांधली जात नाही याविषयीची माहिती पाहूया. धार्मिक मान्यतेनुसार भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणेच शीघ्रकोपी, विघ्न संतोषी होती. बालपणापासूनच ती ऋषीमुनीचे दैवी धार्मिक कार्यात उपासनेत विघ्न आणत असे. सूर्यदेवाने ब्रह्मदेवाकडे भद्रेच्या उपद्रवाची तक्रार केली. त्यानंतर ब्रह्मदेवाने भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणात स्थान दिले. भद्रा काळात केलेले कार्य शुभफळ देत नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा पृथ्वीवर वास करेल. भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरणार नाही अशी धार्मिक मान्यता आहे. भद्रा ही काळ्या रंगाची, लांब केसाची, मोठ्या दाताची आणि भयंकर रूप असलेली कन्या होती. जन्म दुष्ट स्वभावाला बघून सूर्यदेवाला तिच्या विवाहाची काळजी होऊ लागली आणि त्यांच्या मनात विचार आला की या दुष्ट कुरूप कन्येचा विवाह कसा होईल. सर्वांनी सूर्यदेवाच्या प्रस्तावाला नकार दिला. तेव्हा सूर्यदेवाने ब्रह्मदेवाकडून योग्य सल्ला मागितला.
ब्रह्मांनी तेव्हा विष्टीला म्हणजे भद्रा, बव, बालव, कौलव इत्यादी करणाच्या शेवटी तू निवास कर आणि जो व्यक्ती तुझ्या वेळेत गृहप्रवेश इतर शुभकार्य करतील त्यांच्यात तू विघ्न घाल. जो तुझा सन्मान करणार नाही त्याचे कार्य तू बिघडावून दे. या प्रकारे उपदेश देऊन ब्रह्मा आपल्या लोकात निघून गेले. तेव्हापासून भद्रा आपल्या वेळेपासून देव, दानव, मानव समस्त प्राण्यांना कष्ट देण्यासाठी फिरायला लागली. म्हणूनच भद्रा काळात कधीही शुभकार्य करू नये. तेव्हापासून भद्रा आपल्या वेळेपासून देव, दानव, मानव समस्त प्राण्यांना कष्ट देण्यासाठी फिरत असते. यासाठी भद्रा काळात कोणतेही शुभकार्य करू नये. त्याचबरोबर भद्रा काळात राखीसुद्धा बांधू नये. आपल्या भावासाठी व बहीण भावाच्या नात्यासाठी हे शुभ ठरणार नाही. यासाठी कधीही भद्रा काळात राखी बांधू नये. तर मंडळी, रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा सण आहे. हा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भाऊ बहिणीतील बंध दृढ करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. हा सण केवळ भाऊ बहिणीतच नव्हे, तर नातेवाईक, मित्रमंडळी आणि समाजातील लोकांमधील प्रेम आणि बंधुत्वाचे प्रतीक आहे. यंदा हा सण 19 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. रक्षाबंधन हा सण आपल्याला शिकवतो की आपण नेहमी आपल्या भाऊ बहिणी आणि कुटुंबातील सदस्यांचे रक्षण केले पाहिजे. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. आणि माझ्या समस्त भाऊ बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.